नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने कामगारांच्या न्याय हक्कासाठी आमरण उपोषण करण्यात आले होते. त्या उपोषणास्थळी कामगार नेते संस्थापक अध्यक्ष माननीय संदीप पाटोळे साहेब यांची उपस्थित होते. यामध्ये प्रमुख मागण्या कामगारांना भांडीपेटी चालू झाली पाहिजे व महिलांना विधवा पेन्शन योजना, घरकुल योजना तसेच नवीन रिन्युअल अर्ज, शिष्यवृत्ती योजना लवकरात लवकर सुरू व निकाल काढण्यात यावे असे अनेक योजनांचे प्रश्न या उपोषणाद्वारे मांडण्यात आले व पुढील काही दिवसातच कामगारांना नवीन योजना सुरू करण्यात येईल, सायकल व लॅपटॉप मागणी करण्यात आली. या उपोषणामध्ये तातडीने कामगार उद्योग भवनातील प्रतिनिधी सर्व उपस्थित राहिले व त्यांनी आपल्या संघटनेचे सर्व प्रश्न मार्गी लावून प्रश्न सोडवतो असे त्यांनी सांगितले. त्यानंतर आपण हे आंदोलन स्थगित केले. त्यावेळी उपोषणकर्ते पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष इसाक भैया शेख, पश्चिम महाराष्ट्र सचिव मनोज सवाखंडे, सांगली जिल्हा अध्यक्ष अमीर मुल्ला, सांगली जिल्हा उपाध्यक्ष प्रफुल्ल सुतार, तासगाव तालुका अध्यक्ष विठ्ठल कांबळे हे उपोषणासाठी बसले होते व इतर सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. सांगली जिल्हा संवादाचा सदाशिव गणपती पोद्दार यांची रिपोर्ट.